नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत आंब्याला आलेले फुटवे नर म्हणजेच new ब्रांचेसला कसं कट करायचं जेणेकरून ते छान पद्धतीने वाढतील. जसं तुम्ही इथे बघू शकता की या फाटीला जवळजवळ पाच सहा नर आलेले आहेत. हे असेच ठेवले तर एवढ्या छानरित्याने वाढू नाही शकत. तर यांना कसं कट करायचं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. तर याला फक्त तीनच आपल्याला new ब्रांचेस ठेवायचे आहेत जेणेकरून याची चांगली वाढ होईल. जसं तुम्ही बघू शकता की मी याला फक्त तीनच नर ठेवलेले आहेत. तर तुम्ही या पद्धतीने आंब्याची कटाई करून तर तुम्ही बघू शकता की मी या झाडाची काही दिवसापूर्वी त्या पद्धतीने कटाई केली होती.
चांगली वाढ करून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता की याला तीन नर आहेत आणि ते खूप छान पद्धतीने वाढले आहेत. तसेच या पूर्ण झाडाची मी कटाई केली होती, तर हे पूर्ण छान पद्धतीने वाढलं आहे. तर तुम्ही पण याच पद्धतीने आंब्याची कटाई करून छान पद्धतीने वाढ करून घेऊ शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.